फिट अँड फाईन राहण्यासाठी व्यायाम करणं अत्यंत गरजेचं असतं, हे तर सर्वांनाच माहिती आहे. बऱ्याचदा लोक शरीरासाठी योग की चालणं काय फायदेशीर असतं याबाबत संभ्रमात असतात. पण खरं तर हे दोन्हीही आरोग्यासाठी फायदेशीर असतं. त्याचे वेगवेगळे फायदे शरीराला होत असतात. चालणं हे वजन कमी करण्यासाठी, हृदयाच्या आरोग्यासाठी चांगलं असतं, तर योग हे मानसिक आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर मानलं जातं. मग आरोग्यासाठी योग आणि चालण्याचे फायदे नेमके काय काय आहेत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. सकाळी मॉर्निंग वॉक करण्याचे हृदयाला फायदे होतात. यामुळे रक्तभिसरण आणि चयापचय सुधारतं. मॉर्निंग वॉकमुळे स्नायू मजबूत होतात, तसंच सकाळी चालल्यानं मानसिक ताण कमी होतो. शिवाय वजन कमी करण्यासाठी तुमच्या कॅलरीज बर्न होणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही नियमितपणे रोज सकाळी चालल्यानं कॅलरीज बर्न होतात. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी पायी चालणं हा सर्वात चांगला पर्याय ठरतो. सकाळी योगा करण्याचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे मानसिक आरोग्य सुधारतं, शांत झोप लागण्यास मदत होते. योगा केल्यानं स्नायू मजबूत होतात आणि शरीराची लवचिकताही वाढते. तसंच यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि जर तुम्हाला श्वसनाच्या समस्या असतील तर त्या देखील योगा केल्यामुळं कमी होतात. चालणं आणि योग दोन्हीचे शरीराला वेगवेगळे फायदे होतात. मात्र जर तुम्हाला तुमच्या शरीराचं मेटाबॉलिझम वाढवायचं आहे किंवा वजन कमी करायचं असेल तर चालणं हाच तुमच्यासाठी सर्वोत्तम व्यायाम मानला जातो. याशिवाय तुम्ही जर चिंता, डिप्रेशननं त्रस्त असाल, याशिवाय तुम्हाला श्वसनाच्या समस्या खूप होत असतील तर तुम्ही योगा करणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरतं.